Solapur जिल्ह्याचा सन 2019-2020 या वर्षाचा जिल्हा वार्षिक आराखडा मंजूर करण्यासाठी सात रस्ता येथील नव्या कोऱ्या आलिशान अशा वातानुकूलित नियोजन भवनात शुक्रवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. मात्र या नव्या सभागृहात चर्चेचे तेच जुने गुऱ्हाळ ऐकायला मिळाले. या बैठकीस सहकार मंत्री सुभाष देशमुख, खासदार शरद बनसोडे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार हनुमंत डोळस, आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी दांडी मारली. पालकमंत्र्यांच्या हस्ते या नियोजन भवनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर 2:30 वाजता सभा सुरू झाली. सभागृहात व्यासपीठावर पालकमंत्र्यांसमवेत खासदार विजयसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, आमदार गणपतराव देशमुख, बबनराव शिंदे, भारत भालके, दत्तात्रय सावंत, नारायण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारूड, जिल्हा नियोजन अधिकारी सर्जेराव दर्डे आदी उपस्थित होते. सभा सुरू झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून शासनानं पुरस्कार जाहीर केल्याबद्दल पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभा सुरू झाल्यानंतर तब्बल 3 तास जुन्याच विषयांवर चर्चा झाली. वास्तविक पाहता नव्याने झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या निर्णयानुसार या सभेसाठी आमदार हे निमंत्रित सदस्य आहेत. त्यांनी इथे बोलण्याऐवजी विधानसभेत बोलले पाहिजे. मात्र जुनीच प्रथा कायम ठेवून स्टेजवर बसलेले आमदारच जाब विचारत होते. त्यामुळं बोटावर मोजण्याइतक्या सदस्यांनाच आपली मते मांडता आली. आमदार बबनराव शिंदे, गणपतराव देशमुख, सुभाष माने यांनी शिक्षकांची रिक्त पदे, समायोजन आदींवर तीच ती चर्चा केली. जिल्ह्यात लाळ खुरकतमुळे अनेक जनावरे मेली, मात्र याचा अहवाल पशुसंवर्धन विभागाकडे नसल्यामुळे भारत भालके यांनी आवाज उठवला. उमेश पाटील यांनी नरेगातील कामांना गती द्या अशी मागणी केली. हद्दवाढ भागात शाळांची अवस्था फार बिकट आहे, याकडे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी लक्ष वेधले. त्यावर पालकमंत्र्यांनी निधी तरतूद करू असं आश्वासन दिलं. एकूणच शिक्षक भरती, शाळा खोल्यांचे पाडकाम, 108ची अँब्युलन्स सेवा, अधिकारी ऐकत नाहीत, शिक्षक नाहीत आदी जुन्याच विषयांवर नव्या सभागृहात बराच वेळ चर्चा झाली.
ज्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे त्या प्रमाणामध्ये तिथं पाणी उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांनी तिथं समक्ष पाहणी करायची आहे. तो प्रस्तावाची वाट न बघता त्या ठिकाणी आता प्रांताधिकाऱ्यांनाच ते अधिकार दिलेले आहेत. तातडीने जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा सुरू करायचा आहे. दुसरी जी गोष्ट आहे, नाही ते बाकीच्या पाणी टंचाईच्या बाबतीतल्या ज्या ज्या आपण आराखड्यामध्ये, कृती आराखड्यामध्ये ज्या ज्या योजना म्हणजे ज्या 8 ज्या आपल्या उपाययोजना आहेत की तात्पुरती अधिग्रहण करणे, तात्पुरती नळ पाणी पुरवठा दुरुस्ती करणे, त्यानंतरचं जे MJPच्या योजना पूर्ण करणे किंवा काय जे आहेत, तर त्याच्याकरता CO जिल्हा परिषद त्या पाणी पुरवठा विभागाच्या त्या त्यांची संबंधिताची बैठक घेऊन ते जे आहे त्याला ते गती त्या ठिकाणी देतील.
जिल्ह्यामध्ये 732 शाळा आहेत. जिल्ह्यामध्ये साधारणपणे 4849 शिक्षक मंजूर आहेत आणि एवढे शिक्षक मंजूर असताना आपण मंत्री महोदय कुणीतरी संगणक कक्ष म्हणून एक 2 लाखाचं संगणक घेऊन देत आहे. ते संगणक मांडलं की ते वर्ग झाडाखाली बसवावा लागतो.
या आलेल्या सांगलीच्या शिक्षकापैकी काही शिक्षकांना डायरेक्ट तालुक्यातलं गाव दिलं गेलं. उदाहरणार्थ पुळूजच्या गावाला पंढरपूर तालुक्यामध्ये एका शिक्षिकेला डायरेक्ट गाव दिले इथून, आणि काही शिक्षकांची भरती पंचायत समितीकडे दिली. असं द्विधा का? एक तर जिल्हा आणि जिल्ह्यानं ते नियोजन केलं पाहिजे होतं, नसेल तर तालुका स्तरावरती गशी आणि गटविकास अधिकाऱ्याच्या मार्फत त्या जागा जायला पाहिजे होत्या. आमचा असा आरोप आहे की इथून ज्या जागा डायरेक्ट दिल्या गेल्या त्या सोयीच्या आणि तुम्हाला भेटल्या तुमच्या संगनमतानं त्या दिल्या गेल्या, असा आमचा आरोप आहे. अशा दोन मान्यता करण्याचं कारण काय?
तर ज्यावेळी हे सांगलीचे शिक्षक आले त्यावेळी आपल्या जिल्ह्यात 5-6 क्लिअर वॅकन्सी होत्या. जोपर्यंत ही क्लिअर वॅकन्सी भरत नाही आपण कंपल्सरी वॅकन्सी भरू शकत नाही. क्लिअर वॅकन्सीच्या शाळा ह्या ठराविक जागा होत्या, ठराविक रिक्त असल्यामुळे त्यांना आपण विचारलं आणि त्यांचं ऑप्शन घेऊनच भरलं. दुसरी गोष्ट, समायोजन होत असताना टप्पा पार पडला, त्याच्यामध्ये जे रोस्टरनुसार जी वॅकन्सी होती त्यानुसार आपण समायोजनाचा पहिला टप्पा पार पाडलेला आहे. ज्या ठिकाणी कॅटेगरीने वॅकन्सी नाहीये त्या ठिकाणी आपण गव्हर्नमेंटचं मार्गदर्शन मागवलेलं आहे आणि तो टप्पा 2 मध्ये की कॅटेगरीनुसार जर वॅकन्सी नसेल तरी टेम्पररी समायोजन करावं. त्या बाबतीमध्ये मॅडमांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत, आम्ही त्यानुसार कारवाई करतोय.
जवळपास शेळ्या, गाई आणि एका मुलाचा त्या ठिकाणी फाडून मृत्यू केलेला आहे. त्याच्याबाबत आपण काहीच केलेलं नाही. मुनगंटीवार साहेबांनी आम्हाला सभागृहात सांगितलं की मी लगेच गायला 40,000 रुपये द्यायची आमची सरकारची त्या ठिकाणी आम्ही तरतूद केलेली आहे. आपल्याकडे साधा प्रस्ताव गेला का वन विभागाला विचारा ना, किती जनावर फाडली बिबट्यानं या महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात.
आमचं म्हणणं असं होतं की DPDCच्या फंडातून त्यामध्ये ते शाळा दुरुस्त झाल्या. हस्तांतराच्या प्रक्रियेला या ठिकाणी CO साहेबांनी त्यावेळेला बोललं होतं त्यांनी, परंतु DPDCच्या फंडामध्ये कुठं बी या ठिकाणी दुरुस्तीच्या बद्दल कुठं बी या ठिकाणी याच्यामध्ये सुचवलं गेलेलं नाही की 1992 पासून अध्यक्ष साहेब आपल्या हद्दवाढ झालेले आहे. साहेब, गेल्या बारीला सुद्धा तुम्ही अध्यक्ष आहेत, आपल्या मतदारसंघातलाच आहे शाळा.
हस्तांतरचं आयुक्तांनी काहीतरी तिथं निधी द्यायला पाहिजे, शाळा दुरुस्त व्हायला पाहिजे. कधी पडतील, कधी विद्यार्थ्यांचं काय होईल, असं माझ्याही मतदारसंघात एक दोन शाळा.